आपण फ्रूटगार्ड कंपनीच्या पेपर बॅग लावल्या होत्या, त्याचा रिझल्ट तुम्ही आज बघतायत. कोणत्याही प्रकारचा रोग, कीड काही येथे दिसत नाही. तेल्या, डांबऱ्या, कूज सगळ्यांपासूनच प्लॉटचा बचाव झालेला आहे आणि साईजमध्ये तर जबरदस्त फरक जाणवत आहे. अतिशय सुंदर असा माल तयार झालेला आहे. हा. बघा, आज पिशवी काढायचा कार्यक्रम चालू आहे. बाग हार्वेस्टिंगला आलेला आहे आणि कोणत्याही प्रकारचा रोग बागेवर दिसत नाही. फ्रूट गार्ड कंपनीच्या पेपर बॅगमुळे हा सगळा रिझल्ट आम्हाला भेटलेला आहे. एकशे पस्तीस रुपयाप्रमाणे आत्तापर्यंत मागणी झालेली आहे. असे सुंदर असे रिझल्ट ते दिसत आहेत. परत दाखव, दोन मिनिट धरी ठेव. साईज दखाड, साईज हात लय. हम्म.